आमचा वारकरी मदतीसाठी याचना करीत होता. आमचा वारकरी इलाजासाठी टाचा घासत होता. या प्रसंगी या विभागाचा डॉक्टर घरी होता. आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांनो, लाज बाळगा. मदत करण्याऐवजी डॉक्टर घरात TV पाहत होता. ऑन ड्युटी असताना डॉक्टर घरात काय करत होता? KK Marathi न्यूजचा स्पेशल रिपोर्ट. रत्नागिरी ते नागपूर या नॅशनल हायवेवरती अलकूड, तालुका कवठे महांकाळ येथे काल सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास वारकऱ्यांच्या वॅगनार गाडीला इनोव्हा क्रिस्टा गाडीने पाठीमागून जोरदार धडक मारल्यामुळे गोवा येथील एक महिला जागीच ठार झाली, तर या गाडीतील तिघेजण गंभीर जखमी झाले. या अपघातातील मयत व जखमींना मदत करण्यासाठी 108 ॲम्ब्युलन्स व कवठे महांकाळ उपजिल्हा रुग्णालयातून तातडीची मदत मिळते. लांबून अतिशय वेगाने 108 ॲम्ब्युलन्स पोहोचते, परंतु अवघ्या काही अंतरावर असलेल्या जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाचे कर्मचारी त्या ठिकाणी असतात, पण त्यांना अपघाताची माहितीच नाही, अशी अंग झटकायची कारणे समोर येऊ लागली आहेत. जिल्हा परिषदेची ॲम्ब्युलन्स काही सेकंदाच्या अंतरावर होती, मिनिटाच्या नव्हे. यावेळी अपघाताची माहिती मिळताच कवठे महांकाळवरून सर्व तातडीची सुविधा मिळते. मात्र या परिसराचे देशिंग रुग्णालयाचे डॉक्टर संदीप माने मात्र ऑन ड्युटीवर असताना देखील आपल्या घरी निवांत आराम करीत होते, हे उघड झाले आहे. वारकरी जखमी अवस्थेत मदतीची याचना करीत होते, तर या परिसराचा डॉक्टर घरी निवांत पडलेला होता. हा किळसवाणा प्रकार समोर आल्याने खळबळ माजली आहे. बोला, जिल्हा परिषदेच्या प्रामाणिक CO madam, बोला. ऑन ड्युटी असताना घरी निवांत काम करणाऱ्या डॉक्टर संदीप मानेवर कारवाई कधी करणार? भ्रष्टाचाराच्या दलदलीत अडकलेल्या कवठे महांकाळ पंचायत समितीचा घाणेरडा प्रकार समोर आला आहे. जखमी वारकऱ्यांच्या मदतीला आपला आरोग्य विभाग का पोहोचला नाही? बोला CO madam, बोला. तालुका आरोग्य विभागाचे अधिकारी डॉक्टर कोळेकर वारकऱ्यांना मदतीची गरज असताना कोठे होते, याची देखील चौकशी होणे गरजेचे आहे. रत्नागिरी ते नागपूर या नॅशनल हायवेवरून कर्नाटक, महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यातून पंढरपूरकडे लाखो भाविक वारीने चालत देवदर्शनासाठी दरवर्षी जात असतात. प्रत्येक वर्षी वारकऱ्यांचा अपघात होतो. प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे अनेक वारकऱ्यांनी आपले जीव गमावलेले आहेत.
वारकऱ्यांच्या सेवा सुविधा प्रशासन फक्त केवळ बघ्याची भूमिका घेते हे विशेष आहे. वारकऱ्यांच्या सेवेसाठी जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाचे डॉक्टर व कर्मचारी नॅशनल हायवेवर कार्यरत असतात. काल अलकुड या गावानजीक वारकऱ्यांच्या गाडीचा अपघात झाला, हे निमित्त होते. जखमी वारकरी इलाजासाठी रस्त्यावर तडफडत होते, परंतु अवघ्या काही अंतरावर म्हणजे काही सेकंदाच्या अंतरावर जिल्हा परिषदेचे आरोग्य विभागाचे कर्मचारी ॲम्ब्युलन्ससहित उभे होते, परंतु मदतीला आले नाहीत. हे सोडा, परंतु माहीत झाल्यानंतर देखील अपघाताच्या ठिकाणी कोणीही भेट दिली नाही, हे वास्तव समोर आल्यामुळे खळबळ माजली आहे. आमच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाची तपासणी करण्याची ज्यावेळी आम्ही ठरवले, त्यावेळी देशिंग आरोग्य केंद्राच्या नियंत्रणाखाली अलकुड हे गाव येते असे समजले. तातडीने आम्ही देशिंग येथील रुग्णालय गाठले. या रुग्णालयात जाऊन या रुग्णालयाचे प्रमुख डॉक्टर कोण आहेत याची चौकशी केली तर या देशिंग प्राथमिक आरोग्य केंद्राचे डॉक्टर म्हणून डॉक्टर संदीप माने यांची नियुक्ती आहे असे समजले. ज्यावेळी रुग्णालयामध्ये भेट दिली त्यावेळी डॉक्टर माने तिथे उपस्थित नव्हते. त्यावेळी त्यांना मोबाईलवर संपर्क केला असता त्यांनी मी घरी असल्याचे प्रथम सांगितले, त्यानंतर मी जिल्हा परिषदमध्ये आहे असे सांगितले. देशिंग रुग्णालयाचे प्रमुख डॉक्टर संदीप माने अपघाताच्या ठिकाणी नव्हते. त्या ठिकाणी आम्ही स्वतः कॅमेरा घेऊन होतो, त्या ठिकाणी ते नव्हते हे स्पष्ट आहे. त्यासोबत रुग्णालयात जाऊन पाहिले असता रुग्णालयात देखील ते ऑन ड्युटी असताना उपलब्ध नव्हते. याबाबत आरोग्य विभागाचे तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर कोळेकर यांना विचारले असता त्यांनी डॉक्टर माने हे ड्युटीवर आहेत असे सांगितले, परंतु ते रुग्णालयात नाहीत हे समजल्यानंतर त्यांनी देखील चौकशी करतो असे खोटे आश्वासन दिले, परंतु डॉक्टर कोळेकर यांनी देखील त्यांना पाठीशी घातले हे स्पष्ट झाले आहे. आमचा वारकरी इलाजासाठी रस्त्यावर तडफडत होता. त्या प्रसंगी या परिसरात डॉक्टर म्हणून काम करणारे घरी TV पाहत होते, मजा करत होते. आमचा वारकरी इलाजासाठी मदत मागत होता. जिल्हा परिषदेचे आरोग्य विभागाचे डॉक्टर घरी निवांत बसून होते. ऑन ड्युटी असताना घरी बसून पगार मिळत होता. आमचा वारकरी टाचा घासत होता. आमचा वारकरी मदत मागत होता. आमचा वारकरी याचना करत होता. आमचा वारकरी मदतीविना एक महिला मयत झाली. आमचा वारकरी पंढरपूरला जाण्यासाठी निघाला असताना त्या वारकऱ्यांची जिल्हा परिषदेचे आरोग्य विभागाचे डॉक्टर मात्र आमच्या वारकऱ्यांची हेळसांड करतात. अरे, आरोग्य विभागाच्या लाज सोडलेल्या डॉक्टर संदीप मानेला त्यांचे बॉस असणारे डॉक्टर कोळेकर पाठीशी घालत आहेत. अरे लाज बाळगा, वारकऱ्यांच्या मदतीला गेला असता तर आज तुमचे नाव झाले असते. तुम्ही मदतीला तर गेलाच नाहीत, पण ऑन ड्युटी असताना घरी बसून शासनाचा पगार लाटत होतात. या गोष्टीला गट विकास अधिकारी उदयकुमार कुसूरकर, त्यासोबत जिल्हा परिषदेचे ज्यांचे प्रामाणिक अधिकारी म्हणून नाव आहे त्या सीओ मॅडम पाठीशी घालत आहेत. थोडी तरी लाज बाळगा. आमच्या वारकऱ्यांना मदत केली असती तर किमान पंढरीच्या विठुरायाने तुमच्याकडे पाहिले असते. आमचा वारकरी टाचा घासून मेला, परंतु तुमचा डॉक्टर घरी टीव्ही पाहत होता. थोडी तरी लाज बाळगा, थोडी तरी लाज बाळगा. KK Marathi न्यूजचा हा स्पेशल रिपोर्ट. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi News Network.